नमस्कार.
नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? स्वागत आहे आपलं सर्वांचं पुन्हा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, माझी ड्युटी जी आहे ती नाईट शिफ्ट चालू आहे आणि आज नाईट शिफ्ट ड्युटी करून तीन दिवस झाले. आता तुम्हाला तर माहितीच आहे, माझी नाईट ड्युटी लागली की मला काही सुचत नाही, कारण नाईट ड्युटीमध्ये कुठं दिवस जातो आणि कुठं रात्र होतं काय कळत नाही. तर आज माझ्या घरचा किराणा संपलेला आहे, तर मी आज चाललो आहे किराणा आणायला.
हो.
पण किराणा आणायला फक्त बाहेर जायचं नावच काढलं मित्रांनो, तर बघा बाहेर पाऊस चालू झाला आहे.
पाऊस चालू.
काय असेल बरं या पावसाचं आणि माझं, मी बाहेर जायचं काय म्हटलं की एखादा ब्लॉग बनवायचं म्हटलं की हा पाऊस नक्कीच चालू होतो. तर ठीक आहे, तर मी आता निघणार आहे किराणा हे करायला आणायला. तर किराण्याची लिस्ट तर बनवली आहे आम्ही. अजून काही आणायचं का याच्यामध्ये?
पेपर आणला.
पेपर कुठले? रद्दी पेपर का?
रद्दी पेपर.
ओके ओके ओके, ठीक आहे. रद्दी पेपर किती, एक किलो आणू का? बरं,
पिशवी.
तर चला मग निघतो बाहेर. पाऊस चालू आहे का बघ बरं एकदा, मी चेक करतो. पाऊस थांबलेला आहे आता सध्या, तर पाऊस नाही आहे. येऊ का जाऊन मग मी? हम्म दे चावी दे गाडीची फटकन.
ठीक आहे, सांगून जरा
हा मग
काय नाही तर पाणी चाललं काय आपण गाडी चालवतो काय
चालेल ना, त्याला काय एवढं.
ट्रॅफिक आहे रस्त्याले.
तू कधी ह्या इथून पुढे कधी गेली का तू?
गेली म्हणूनच सांगतो.
मग तुला कसं माहिती आहे ट्रॅफिक आहे की नाही म्हणून?
ट्रॅफिक म्हणजे कंपनी सुटलं साडेचार वाजले रस्त्यावर.
साडेचारला कोणती कंपनी सुटते? मी तर आज पहिल्यांदा ऐकतो साडेचारला कंपनी सुटलेली.
कंपन्या सुटतात.
हा ना, पण कोणती कंपनी सुटते मी तर अजून नाही बघितलं.
ते कोणती बी असं काही असं कंपन्या सुटतात तेवढा माहिती आहे मला.
हा हा ना, कोणत्या जनरल शिफ्ट सुटते का?
हम्म.
जनरल शिफ्ट साडेपाचला सुटते माहिती आहे का?
बरं, कोणती सुटत असेल कंपनीतून वाहनं काय सुटतात ना बाहेर.
बरं ठीक आहे. तर मित्रांनो आता मी निघतो किराणा आणायला, कारण घरी काहीच किराणा नाही आहे. आधी किराणा आणला नाही की बायको म्हणणार किराणा नाही, मग आता काय खाता तुम्ही. दोन गोष्टी ऐकल्यापेक्षा म्हटलं आपला किराणा आणलेला बरा.
बरोबर आहे. स्वयंपाक करायचं म्हटलं तेल लागते, मीठ लागते, चटणी लागते. नसल्यावर मग कसं काय खाणार?
हा ते बरोबर आहे. तर ठीक आहे मंडळी, पहिले किराणा घेऊन येतो, मग बोलू आपण. तर मित्रांनो मी आता आलो किराणा दुकानात. आज शनिवार असल्यामुळे कुठं काय गर्दी नाही आहे, त्याच्यामुळे आपण लवकर किराणा घेऊन आणि निघू. मी बघा किराणा कुठं घेतोय. आज पाऊस असून सुद्धा कुठं ट्रॅफिक दिसत नाही आहे, तो एक प्लस पॉईंट आपल्यासाठी.
इथं घेत असतो मी डेली किराणा. सर जी नमस्ते, बस किराणा लेने आए थोड़ा सा. हा. माझ्या रूम पासून ह्या किराणापर्यंत यायला मला साधारणतः पंधरा किराणा दुकान लागतात, पण तरी मी इथे येतो. का येतो? कारण होलसेल रेटमध्ये इथं किराणा भेटतोय आणि स्वस्त भेटतोय. जसं एक्झाम्पल सांगतो, आपलं रिन साबण मार्केटमध्ये घेतलं तुम्हाला दहा रुपयाला भेटते, पण इथं काय ती नऊ रुपये पंधरा पैशालाच भेटते. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की होलसेलचा आणि चिल्लर रेटचा किती फरक पडतो. सर जी ये अपना लिस्ट है, नऊ रुपये मिळत आहे क्या? फक्त नऊ रुपयाला भेटतंय. मी तर नऊ रुपये पंधरा रुपये सांगितलं, फक्त नऊ रुपयाला भेटतं म्हणून सांगितलंय. सरांना किराणाची लिस्ट दिली, लिस्ट दिली की किराणा रेडी करून देतात ते. आणि ह्यांच्या ते किराण्याचे एक विशेष सांगतो, ह्यांच्याकडे डायरेक्ट एक्सचेंज पॉलिसी आहे. थोडं जरी खराब निघलं तर डायरेक्ट एक्सचेंज बिलकुल, म्हणजे एकदम चांगल्या वाजवी रेटमध्ये इथं किराणा भेटतोय. आता सर जोपर्यंत लिस्ट पूर्ण करतायत तोपर्यंत आपण थोडा बाहेरचा मोसम बघू. तुम्ही बघू शकता वातावरण थोडंसं ढगाळलेलं आहेच, पाऊस कधी पण येऊ शकते. बघा थोडाफार रिमझिम पाऊस चालू झालेला आहे. पाऊस येण्याच्या आधी आपल्याला लवकर निघालेलं बरं राहील. आज ट्रॅफिक नाही आहे, हे खूप चांगली गोष्ट आहे. पण आता ह्या रोड एवढा ट्रॅफिकने जाम होतोय ना का इथून मला घरी जायचं म्हणलं तरी अर्धा तास लागून जाईल, आणि रस्ता आहे फक्त दोन ते चार मिनिटाचा. ट्रॅफिक उद्या राहील इथं, कारण उद्या बाजार असतो ना रविवारचा, तर उद्या ट्रॅफिक चांगली राहणार इथं. आपला किराणा पॅक करून झाला मित्रांनो, त्यासाठी मी घरून एक गोणी आणली होती. आता गोणीमध्ये किराणा पॅक करून घेऊ. मित्रांनो आपला किराणा किराणा घेऊन झालाय मित्रांनो आपला, तुम्ही बघू शकता. बस आता आपल्या घरी निघायचं आहे. पाऊस तर काही अजून आलेला नाही आहे. पाऊस चालू व्हायच्या आणि घरी पोहोचलेलं बरं राहील आपल्याला. चला निघूया मग आता. तर पोहोचलोय मित्रांनो मी आता घरी. चल लवकर. मग एवढाच आणला किराणा फक्त मी,
नाही म्हणतो
बाकीचा काय भेटलं नाही.
बरं झालं एवढा एवढा.
हा घे की डोक्यावर, डोक्यावर घे ना, बघ ना कसं आहे तिथं.
चलो.
हा तर घेऊ का मग? अरे बापरे. तर आता एक महिन्याचं टेन्शन संपलंय मित्रांनो. हा जो किराणा आहे मी जिथून आणलाय ना, तर त्यांना मी बिल पे बघा किती केलंय, दोन हजार ब्याऐंशी रुपये.
किती झालं?
आणि त्याच्यावर मला दोनशे अठ्याहत्तर रुपयाचा फायदा झाला मित्रांनो.
होय,
आता एक विचार करू शकता, सर्वसामान्य माणूस कंपनीत जॉब करणारा दोनशे अठ्याहत्तर रुपयाचा फायदा म्हणजे खूप मोठी सेव्हिंग झाली जर विचार केला तर.
मस्त नवीन नवीन साड्या येतात.
आता एक महिना मी कुठल्याच किराणा दुकानात काही जाणार जाणार नाही. आता चहा तर आम्ही पित नाही, त्याच्यामुळे दूध पॅकेटचा काय विषय येत नाही. फक्त आम्हाला भाजी, हा तू दूध पॅकेटचा चहा थोडी पितो.
चहा पिते का तुमची बायको? नाही, ब्लॅक.
फक्त आम्हाला आता भाजीपाला एवढंच आणावं लागते आणि अधूनमधून हप्त्यातून काय चिकन वगैरे एवढं लागलं तर तेच, बाकी त्याच्या व्यतिरिक्त काही आणत नाही आपण.
नाही.
तर हा आमचा आजचा डेली रूटचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा आम्हाला. तर भेटूया आपल्या पुढच्या नवीन टॉपिकच्या सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.